आपल्या सूर्यमालेतील सर्वात शेवटचा ग्रह नेपच्यून हा एकोणवीस सप्टेंबर रोजी पृथ्वीच्या जवळ येणार आहे. या दिवशी हा ग्रह अगदी सूर्यासमोर राहील. याला खगोलशास्त्रात प्रतियुती असे म्हणतात. प्रतियुती काळात पृथ्वीपासून ग्रहांचे अंतर सरासरी कमी असते. या काळात पृथ्वीवरून ग्रहाचे निरीक्षण अगदी चांगल्या प्रकारे करता येते. सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करण्यासाठी नेपच्यूनला एकशे पासष्ट वर्ष लागतात व स्वतःभोवती एक फेरी तो सोळा तासात पूर्ण करतो. या ग्रहाचा शोध तेरा सप्टेंबर अठराशे छेचाळीस मध्ये जर्मन वैज्ञानिक गॅले आणि लवेरिया यांनी लावला. या ग्रहाला तेरा चंद्र आहे. या ग्रहाच्या वातावरणात मिथेन असल्याने हा ग्रह निळा दिसतो. या ग्रहाचा व्यास अठ्ठेचाळीस हजार सहाशे किलोमीटर आहे. या ग्रहाच्या पृष्ठभागाचे तापमान उणे दोनशे चौदा अंश सेल्सिअस आहे. चोवीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणनव्वद रोजी वायेजर टू हे मानवरहित यान नेपच्यून जवळून गेले होते. सूर्यापासून या ग्रहाचे अंतर चारशे बावन्न कोटी किमी आहे किंवा तीस पॉईंट एक खगोलीय एकक आहे. या खगोलीय घटनेचा मानवी जीवनावर कोणताही वाईट परिणाम होणार नाही. दुर्बिणीतून या ग्रहाचे निरीक्षण केले असता फिकट निळ्या रंगाचा हा ग्रह दिसतो. एकोणवीस सप्टेंबर रोजी हा ग्रह सायंकाळी पूर्व क्षितिजावर उगवेल व पहाटे पश्चिमेकडे मावळेल. हा ग्रह रात्रभर आकाशात दिसेल, पण साध्या डोळ्यांनी दिसू शकणार नाही. याकरिता शक्तिशाली दुर्बिणीची आवश्यकता आहे. याआधी सोळा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी हा ग्रह पृथ्वीच्या जवळ आला होता, अशी माहिती मराठी विज्ञान परिषद अमरावती विभागाचे अध्यक्ष प्रवीण गुल्हाने व हौशी खगोल अभ्यासक विजय गिरुडकर यांनी दिली आहे. अशोकभाई जोशी, Vidarbha News, Amravati.